Akheti panchayat क्षेत्रातील मेढा येथे पाणीपुरवठा सुरळीत सुरू असून विरोधक पंचायत सदस्य आणि पंचायतीच्या बदनामीसाठी अफवा पसरवत असल्याचा आरोप सदस्यांनी केलाय. मेढा गावाला दोन पाईपलाईनमधून पाणीपुरवठा होतो. मोटार पंपमध्ये बिघाड झाल्यास कधीतरी पाणीपुरवठ्यावर परिणाम होतो. मात्र सध्या मेढा गावाला सुरळीत पाणीपुरवठा होत असून विरोधक दिशाभूल करीत असल्याचे सदस्यांचे म्हणणे आहे. जलजीवन जलमिशन योजनेचे पाणी सुरू करण्यासाठी वीज कनेक्शन देणे आवश्यक आहे. मात्र त्यासाठी सरकारने लवकर वीज कनेक्शन दिल्यास जलजीवन जलमिशन योजनेचे पाणी घराघरात पोहोचवणे शक्य होईल, असेही सदस्यांनी स्पष्ट केलंय. Akheti येथील टाकीत नॅचरल पाणी सोडले जाते. मग तेथून Akheti व मेढा या दोन्ही गावांना सुरळीत पाणी पुरवठा होतो. तसेच अन्य एका पाईपलाईनमधून मेढा गावाला पाणीपुरवठा केला जातो. त्यामुळे राजकारण करणाऱ्या अफवावर लोकांनी विश्वास ठेवू नये, असे आवाहन सदस्यांनी केलंय.